काल एक भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडलं मोरगावकरांचं. आणि मित्रांनो, या मैदानात अ, जे जे गुलास पात्र झाले त्यांचं खरंच मनापासून खूप खूप अभिनंदन. आणि याच मैदानात एका मालकाचे दोन नंदी गुलास पात्र झाले, त्याचं स्पेशली मनापासून खूप खूप अ- अभिनंदन. का मित्रांनो, याच मैदानात असं काहीतरी घडले की जे पुन्हा पुन्हा सिद्ध करतं आहे की त्या बैलगाडी मालकाच्या विरोधात सर्वच बैलगाडी मालक आहेत, कमिटीवाले आहेत. मित्रांनो, आपण बोलतोय बकासूरबद्दल, कारण बकासूर मालकाचे काल दोन्ही नंदी म्हणजेच बकासूर आणि साम्राज्य गुलास पात्र झाले आणि त- गुलास पात्र झाले म्हणून एक बैलगाडा मालक आनंद व्यक्त करत असतो, तर त्या त्याला माफी मागायला लावणं हे या मैदानात घडले. आणि असे देखील एक चर्चा चालू आहे की या मैदानात त्या बकासूर जे जे नियोजन करत आहेत त्यांच्यावर मारहाण मारहाण झाली, शिवीगाळ झाली. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार या मैदानात मारहाण आणि शिवीगाळ ही झालेली नाही, पण अ, माफी मागायला लावली हे खरंच नक्की आहे, अ, खरं आहे. पण मित्रांनो, वारंवार हे सिद्ध होतं की बकासूरच्या विरोधात अ, कमेंटवाले असतील म- आणि सर्वच बैलगाडी मालक असतील हे आहेत. कारण जर आपण पाहिलं तर एक मैदान मैदान झालं होतं आणि त्या मैदानात बकासूर दिवसात अ, चौथा फेरा पाळणार होता आणि तेव्हा असा नियम उदयास आला. त्याच्या आधी बरेच अ, बैल बैलगाडा मालक अ, चार चार फेर पिळत होते, पण अ, त्यांना हा नियम नव्हता. पण बकासूर जेव्हा एका मैदानात गटाला हरवते आणि दुसऱ्या मैदानात गट सेमी पोहतो, फायनल फायनलच्या वेळेस हे नियम निघतो की या मैदानात चौथा फेरा पाहण्यात येणार नाही. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आनंद व्यक्त करण्याचाच एक बैलगाडी मालक जेव्हा बकासूरची अ, गाडी बकासूरच्या गाडीचा पराभव करतो गटाला, त्यावेळी मित्रांनो अ, तो एक बैलगाडा मालक आनंद व्यक्त करतो, अ, ढगामध्ये गोळ्या सोडतो, स्टेटस ठेवतो. पण त्या त्या बैलगाडा मालकाच्या वेळेस बैलगाडा मालकाविरुद्ध कोणीही बोलत नाही, तेव्हा बैलगा बकासूरवर अन्याय झाला नाही का? आणि काल बकासूरने एक आनंद काय व्यक्त केला तर त्याला माफी मागण्याचा मागायला लावली बकासूरच्या मालकाला. मित्रांनो, तुमचं यावर मत काय आहे? खरंच बैलगाडा मालक असतील आणि कमिटीवाले असतील सर्व बकासूरच्या विरोधात आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. आणि बकासूर विरुद्ध बकासूरच्या पाठीमागे बकासूर प्रेमी खंबीरपणे उभे राहतील हीच अपेक्षा. चालून भेटे पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.